बाबासाहेब विठ्ठल दिघे, राहणार धानोरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
दिघे, तुम्ही पहिल्यांदाच पुण्याकडे आला? पहिल्यांदाच?
मार्केटला आलो.
हो, पहिल्यांदा मार्केटला.
नाही, एकदा पस्तीस तीस वर्षापूर्वी आलो होतो मी एकदा.
म्हणजे तीस पस्तीस वर्षानंतर तुम्ही आज मार्केटला आलेला आहात. बरं, आज पहिल्यांदा डाळिंबच घेऊन आमच्याकडे पुण्याकडे K D Choudhary आलेला आहात.
हो हो.
रात्रीपासून तुम्हाला सकाळपर्यंत तिथे काय अवस्था वाटली आमची?
नाही, व्यवस्था चांगली आहे शेतकऱ्यांची, छान आहे राहण्याची वगैरे.
बर.
राहण्याची व्यवस्था.
आणि इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? सकाळपासून निलाव विक्रीपर्यंत काय वाटलं तुम्हाला? तुम्ही आता अपेक्षा काय धरली होती? तुमचा जागेवर माल मागितला होता, इथं आल्यानंतर तुम्ही निवड केला, तर त्याच्यात काय जाणवलं तुम्हाला? तुमच्या मालामध्ये मी लगेच सकाळी तुम्हाला रिपोर्टिंग पण केलं.
हा, सरासरी बरा गेला, चांगला मला म्हणजे इतरपेक्षा जागेमध्ये.
बर. साईज पण चांगली आहे मला तुमच्या, पण थोडासा डाग वाढायला लागलेला आहे.
हा, साईज बरी चांगली. हा हा, बसका तो बसका
कशामुळं?
काय?
पाऊस जास्त झालाय का?
काळी जमीन असं.
काळ्या रानामध्ये तसा फरक पडतो का? अच्छा, बर.
निचरा होत नाही जमिनीचा निचरा जमीन.
पाठीमागं आपले जुने शेतकरी, नाव सांगा.
योगेश बाबासाहेब तनपुरे, राहणार सडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
योगेशराव, आता तुमचा माल चांगलाच आहे, वजन पण अगदी चांगलं आहे, बघितलं मगाशी मी. तर तुम्हाला काय जाणवते आल्यानंतर मार्केटला?
मार्केटला काल व्हिडिओ बघितल्यानंतर वाटलं होतं, काल थोडंसं <laughs> रिवर्स आल्यामुळे कन्फ्यूज झालं होतं, तोडू का नको तोडू, पण म्हणलं माल काय आपल्याला ठेवायचा नाही, माल न्यायचा.
हा,
मग काल मी व्हिडिओ बघितल्यानंतर चालू केलं माल तोडायला
बर बर,
आणि मग माल तोडून घेऊन आलो इथं. पण कालच्यापेक्षा पण आज समाधानकारक पट्टी लागली आणि रेट पण चांगला मिळाला.
बरोबर आहे. आज त्यांनी नक्की सांगितलं क्लिपमध्ये, मी आवरून सांगतो की कालच्या क्लिपमध्ये सुद्धा माल टॉपचे काल नव्हते, मध्यम मध्यमच माल होते, म्हणून रेट त्या पद्धतीने होते. परंतु आज सुद्धा रेट चांगल्या पद्धतीने निघालेले आहेत. परंतु तुमचे चिरंजीव इथं बसले, नाव सांगा.
स्वागत बाबासाहेब दिघे, राहणार धानोरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
तुम्हाला आज इथं पुण्याकडे आल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
अं, व्यवस्था वगैरे चांगली आहे, मार्केटचे पण चांगलं आहे, काय अडचण नाही. आता भावाचं आहे मला एवढं नाही माहीत, पण सरासरी त्यांच्या पद्धतीनं बरा भेटलाय चांगला असं.
अच्छा, मग तुम्ही पुण्यात असता का?
अं, नाही, मी तिथंच आहे घरी. फार्मसी कंप्लीट झालेलं आहे माझं.
अच्छा, मग शेतामध्ये थोडं लक्ष असतंय का?
हां. हा, तीन महिन्यापासून शेतातच आहे सध्या.
नाही नाही, म्हणजे महत्वाचा विषय असा आहे की शेती महत्वाची आहे आपल्याला, फार्मसी पण महत्वाची, तशी शेती पण महत्वाची आहे.
हा,
आणि तुम्ही पुण्याकडे आला ज्यावेळेस इथं रात्री, त्यावेळेस तुम्हाला इथं आल्यानंतर इथली व्यवस्था कशी वाटली?
ही व्यवस्था छान आहे शेतकऱ्यांसाठी, म्हणजे झोपण्याची वगैरे, टॉयलेट बाथरूम सगळं चांगलं आहे, काय अडचण नाही.
मला एक नाव सांगा.
मोरे किरण दत्तात्रय.
काय नाव?
मोरे किरण दत्तात्रय.
काय वाटलं तुम्हाला मोरे जाऊन?
चांगलं आहे.
जागेवरती बाग मागितली होती काय?
नाही ना.
व्यापाऱ्याला दिलता कधी यापूर्वी जागेवरती?
नाही कधी.
याच्या अगोदर कधी दिलता का बागेत?
पहिले बागेत दिलं.
बरं, बागे आणि बागेमध्ये दिलेला माल व्यापारी किती रिजेक्शन करतो, मार्केटला आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं इथलं?
त्याच्यामुळे यावेळेस मा डायरेक्ट तोडून आणला, दाखवलाच नाही.
दाखवलाच नाही का बरं?
हां.
व्यापारी काय करतो?
रिजेक्शन जादा करतो.
जास्त करतो. मार्केटला फक्त आपण बदला साईडला करतो, बाकी खरडावर त्यात पकडतो ॲव्हरेजमध्ये, किंवा खरड्या साईड ॲव्हरेज असतं, बदल्या साईड पण ॲव्हरेज असतं.
हां.
हरकत नाही काय. काल मध्यमाधिक माल होते, आज सगळे टॉपचे माल होते. तुम्ही व्हिडिओ चेक करा युट्यूबच्या, तुम्हाला नक्कीच युट्यूबच्या माध्यमातून रेट दिसतील. आणि आता पुढे गणपती सात सात तारखेला गणपती आहे. तुम्ही गणपतीसाठी माल उद्या पाहिजे, परवापासून माल काढला तरी चालेल, काय हरकत नाहीये. जो माल गणपतीच्या पुढे ठेवायचा आहे, ह्याला एक एक फळ आपण जे ठेवतो तुम्हाला तुम्ही दोन तारखेच्या पुढे आणला तरी चालेल, काय अडचण नाही.
हां.
बाकी जे गोळीचा रेट आहे, गोळीचा कलरचे माल आहेत, त्याच्यामध्ये तुमची शंभर ग्रॅमच्या गोळीच्या आतमधली जी गोळी आहे तुम्ही जास्त असेल तरच काढा, नसेल तर तुम्हाला जेवढा पुढे वा विरळता येईल तेवढा विरळा, कारण का पुढे जाऊन सुद्धा रेट चांगले वाढणार आहे. तुम्ही काय करताय की कच्चा माल असेल किंवा मिडियम माल असेल, चाळीस चाळीस पन्नास ग्रॅमचा माल असेल, तो माल पण तोडताय, तो मागं राहू द्या, त्याचा साईज वाढेल पुढे गेल्यानंतर. कारण तो जेवढा शंभर ग्रॅमचा वरचा माल तोडला तर मागच्या मालाची साईज ही नक्की वाढणार आहे, आपले नक्की पैसे घटणार वाढणार आहेत. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.